पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या हर घर तिरंगा उपक्रमाला पाठिंबा देत RPI जिल्हाध्यक्ष महेश खरे यांनी हर घर संविधान हा उपक्रमही राबवण्याची मागणी केली आहे. यासाठी त्यांनी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांची भेट घेऊन निवेदन सादर केले. भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये संविधान अमृत महोत्सव साजरा करण्याची आणि घर घर संविधान हा कार्यक्रम राबवण्याची मागणी महेश खरे यांनी केली आहे.
पंतप्रधानांनी घर घर तिरंगा अशा प्रकारचा नारा या देशामध्ये मोठ्या प्रमाणात दिलेला आहे आणि त्या पद्धतीची वाटचाल या देशामध्ये चालू आहे. या बघून आम्हाला आनंद झाला की संपूर्ण देशामध्ये तिरंगाचा अर्थ कळाला. पण त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही हे सांगतो की घर घर संविधान असलं पाहिजे. या भावनेतून आम्ही नवी मुंबई महापालिकेच्या कमिशनरला पत्र दिलं आणि त्यात सांगितलं की प्रत्येक शाळेमध्ये संविधानाचं महत्त्व आणि संविधान काय असतं, संविधानामुळे आपल्याला काय फायदा झालेला आहे याची प्रत्येक विद्यार्थ्यांना, प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्याची जाणीव झाली पाहिजे. त्यासाठी संविधान जागर दिवस म्हणून प्रत्येक शाळेमध्ये राबवला पाहिजे. या भूमिकेतून आज कमिशनरला आम्ही पत्र दिलं. त्यावेळेस कमिशनर म्हणाले की हा विषय उद्यापासून आम्ही चालू करतो आहे. आणि खिलारी मॅडमला आम्ही ते सांगितलं की मॅडम हा विषय चालू करायचा तर मला एकदा कमिशनरने आदेश दिल्यानंतर तो पूर्ण महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आम्ही चालू करणार आहोत. उद्यापासून सकाळी साडेनऊला राबाड्या येथून तो सुरुवात होणार आहे. तर आम्हाला दोन्ही दोन्ही गोष्टी आनंद मिळाला, कारण याच्या पलीकडे डोंबिवली महापालिकेत हा विषय चालू आहे, मानगाव येथील परिषद नगर परिषदेमध्ये हा विषय चालू आहे. आणि मग जर नवी मुंबई हे सुजलम सुफलम नवी मुंबई शहर असताना, एक सुंदर नगरी नवी मुंबई असताना नवी मुंबईतल्या प्रत्येक नागरिकाला संविधानाचं महत्त्व कळालं पाहिजे. या भावनेतून आम्ही महापालिकेच्या कमिशनरला सांगितलं की प्रत्येक घराघरामध्ये संविधानाचं महत्त्व सांगण्याचा और प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांना महत्त्व सांगावं अशी आम आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
आज हम कमिश्नर को मिला, जैसा कि अपने देश में पंतप्रधान ने जो नारा दिया है कि घर घर तिरंगा, वैसा ही बाबा साहब ने जो संविधान बनाया है वो घर घर होना चाहिए, हर स्कूल में होना चाहिए, हर बच्चे को मालूम होना चाहिए कि संविधान क्या चीज़ है। आयुक्त साहब ने बोला कि हम कल से राबाड़े से शुरू कर रहा है, तो अच्छी बात है। अच्छा उन्होंने मान दिया, सम्मान दिया, मैं हम यही चाहते हैं।
पंच्याहत्तर वर्ष झाले आहे संविधान यायला, पण जनजागृती नाही आहे. जनजागृती आहे पण थोड्या स्तरावर आहे. तर ह्याच असा पॅटर्न घेऊन काही जसे आहेत आपले क- त्याने नूरखान पठाण वगैरे असे लोकांनी समोर येऊन ह्याला पुढाकार घेऊन घरोघरी संविधानाचा नारा लावला आणि त्या माध्यमाने आम्ही एक सुरुवात केली. एक छोटंसं रोपटं लावलं आणि ते प्रत्येक शाळेमध्ये घरोघरी पोचलेलं आहे. त्यांच्या पोस्ट असतात, त्यांच्या काही पोस्ट असतात, त्या आम्ही अ, पोस्टा माध्यमांना प्रचार प्रसार केला आणि खूप सुंदर त्याला प्रतिसाद मिळाला आहे. दरवर्षी परीक्षा घेतली जाते तर बारा तेरा हजार विद्यार्थी, घरगुती लोक असे आपले अ, त्या परीक्षामध्ये भाग घेत आहेत. तर आम्हाला सरांना असं वाटलं की जर आपण अ, शासकीय लेवलवर काही सुरू करायला नाही पाहिजे, म्हणून त्यांनी एक पत्र काढलं आणि ते आमच्यापर्यंत पोहोचवलं. मी खरे साहेबांपर्यंत पोहोचवलं आणि आज आम्हाला आयुक्तामध्ये आम्हाला एक अ, त्यांनी होकारात्मक हे देऊन आम्हाला एक संधी दिली आहे. त्याबद्दल मी खरोखर कमिशनर साहेबांचे आणि खरे साहेबांचे आभार मानते की त्यांना ह्या कार्यक्रमाला पुढाकार घेऊन घरोघरी संविधान जागृती करण्याचा निर्णय घेतला आहे. आपले कार्य असेच पुढे जावं, माझी हीच अपेक्षा आहे. जय संविधान, जय भारत.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.